नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आम्ही आता बॉम्बे रेस्टॉरंट चौक या ठिकाणी जो पूल आहे या पुलाच्या खाली आलेलो आहे. याचं कारण असं की गेल्या 4 ते 5 दिवसापासून सातत्याने गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्गावरचं कामकाज कसं चाललंय याचं पोस्टमार्टम खऱ्या अर्थानं करण्याचं काम माहिती अधिकार कार्यकर्ते महारुद्रजी तिकोंडे सर आणि त्यांचे सहकारी गणेश वाघमारे यांच्यासोबत आपण पाहिलं होतं. भर पावसामध्ये या दोघांनी बॅरिगेट्स हातामध्ये घेऊन इथली वाहतूक व्यवस्था वळवण्याचं काम केलं होतं. विविध प्रकारच्या विशेषतः महिलांचे अपघात घडत असल्याचं चित्र या ठिकाणी होतं. पुढच्या फॉलोअपच्या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा या दोन्ही सन्माननीय व्यक्तींचं गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये गणेश, तुझंही स्वागत आहे. सर, मला नेमकं सांगा की आता काय कामाची परिस्थिती आणि कुठपर्यंत काम आलेलं आहे?
मागील 3 दिवसापूर्वी मुसळधार पावसामध्ये आम्ही तब्बल 8.5 तास या ठिकाणी आंदोलन केलं होतं. म्हणजे दुपारी 12 वाजता आंदोलन सुरू झालं आमचं आणि रात्री 8:30 8:45 हे आंदोलन आम्ही रिलायन्स कंपनीचे ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांच्या विनंतीवरून आम्ही थांबवलं. अशा वेळेस संबंधित व्यक्तींना गांभीर्यानं बघितलं असता तर रिलायन्स कंपनी असू दे किंवा तत्सम ठेकेदार असू दे किंवा बांधकाम विभाग असू दे, हे समाजाच्या गांभीर्याने ह्या गोष्टीकडे बघत नाहीत असं दिसून येत आहे. आणि त्यांनी आपल्याकडे 3 ते 4 दिवसाची वेळ मागितली होती की हे ड्रेनेज गटार जे आहे आम्ही एक 3 ते 4 दिवसात व्यवस्थित करून पुन्हा पूर्ववत करून देतो. परंतु आजची स्थिती जे पाहता ती तब्बल 4 ते 5 दिवस झाले आहेत, या ठिकाणी जैसे ती परिस्थिती उपलब्ध राहिलेली आहे आणि हे बॅरिकेड लावून या ठिकाणचा खड्डा त्यांनी हे केला आणि ह्या ठिकाणी रात्रीचा अपघात होऊ शकतो. आणि त्याचबरोबर मी सातारा पोलिसांना सुद्धा धन्यवाद देतो की ह्या चौकाच्या अनुषंगाने त्यांनी वेळोवेळी समाजाला वाहनधारकाला सहकार्य केलेलं आहे. आणि परंतु त्या पद्धतीनं रिलायन्स कंपनीचे ठेकेदार असतील, हायवे अथॉरिटी असतील, हे समाजाला आणि पोलिसांना बिलकुल सहकार्य करत नाहीत हे यावरून दिसून येत आहे. आणि आज या ठिकाणी पुनश्च आढावा घेण्याचं कारण असं आहे की जर ही परिस्थिती येत्या 2 ते 3 दिवसात जर पूर्ण झाली नाही तर जसं आम्ही पावसात भर पावसात ह्या खड्ड्यात ह्या पाण्यात आंदोलन केलं त्याचबरोबर ह्या खड्ड्यात बसून आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. त्यामुळे रिलायन्स कंपनीनं असं काही गृहीत धरू नये की बाबा आता आम्ही सामाजिक कार्यकर्त्याला आणि यंत्रणेला सांगून ठेवलंय आता ओके आमचं झालंय काम ओके, तर हे चालणार नाही. परंतु समाजाच्या दृष्टीनं जेव्हाही अशा प्रकारचे खड्डे किंवा अशा प्रकारची काही दुर्घटना होतील त्यावेळेस सामाजिक जबाबदारी म्हणून आम्ही यंत्रणा असेल, हायवे अथॉरिटी यांच्या विरोधात उभा राहणार आहोत, त्यांनी काळजी घ्यावी.
सर, खरं तर हा राष्ट्रीय महामार्गाशी संबंधित हा महत्व
राष्ट्रीय महामार्ग नाही, हा आशिया महामार्ग आहे. यातलं हे दुसरं दुर्भाग्य आहे की हा आशिया 48 हा मार्ग आहे, हा महामार्ग आहे, नॅशनल हायवे मार्ग हा बदल होऊन AH 48 हा तयार झालेला आहे. आणि ह्या AH 40ची अवस्था म्हणजे आशिया खंडातला हा मार्ग आहे आणि ह्याची अवस्था जर पाहता तर एखादा ग्रामीण भागातला मार्ग कसा आहे अशा पद्धतीने याची अवस्था आहे. त्यामुळं याला आशिया खंडातला महामार्ग कसं म्हणावं?
मला तेच तुम्हाला सांगायचं होतं की आशिया खंडातला मार्ग हा असला तरी प्रत्येक वेळेस याच्या कामकाजाचं दायित्व केंद्राचं असताना संबंधित प्रशासकीय यंत्रणा हे राज्याचं असल्याचं टोलवाटोलवीची उत्तर देत असतं. संबंधित आशिया महामार्ग असताना सुद्धा राष्ट्रीय स्तरावरचं कामकाज हे इतक्या दळभद्रीपणाचं कसं असू शकतं, हे खरं तर बोलकं चित्र या एका घटनेमुळं दिसून आलेलं आहे. जर हा अवकाळी पाऊसच एवढ्या मोठ्या प्रमाणात आला नसता तर हे चित्र बदललंच नसतं, हे चित्र असंच राहिलं असतं.
आणि हे चित्र अनेक वर्षे चाललंय आणि यामधून अनेक दिग्गज ऑफिसर, दिग्गज नेते, दिग्गज प्रतिनिधी या इथून जातात आणि पाणी उडवत जातात. ही सुद्धा सातारकरांच्या वतीने एक शोकांतिका फार मोठी आहे,
शोकांतिका आहे. तर ह्या विषयाच्या संदर्भात माहिती घेतली असता संबंधित कंपनी ज्या कंपनीकडे याचं कामकाज देण्यात आलेलं आहे किंवा करत आहे, ज्यांचं हे दायित्व आहे, खरं तर देखभाल दुरुस्तीचं पोस्टमार्टम अशा आशयाचं आपण वृत्तांकन केलं होतं. त्या अनुषंगाने साप्ताहिक सातारा आवाजनं वृत्तमालिका देखील चालवली होती, याचा नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. खरं तर त्यावेळेस त्यांनी बोलताना अशी माहिती दिली की या ठिकाणी या महामार्गावर त्यांनी जे रेनड्रेन तयार केलेलं आहे, या रेनड्रेनला खरं तर स्थानिक ग्रामपंचायत असतील किंवा नगर परिषद असतील यांचं सांडपाणी याला सोडल्यामुळे हा प्रश्न आहे. मात्र वस्तुस्थिती बिलकुल तशी नाहीये, बिलकुल तशी नाहीये.
वेगळी आहे.
संबंधित यंत्रणा निश्चितच काहीतरी चुका करते, डोळेझाक करते आणि प्रशासनाला देखील फसवण्याचं काम करते. तर हे वस्तुस्थिती आपल्याला समोर आलेली आहे. सर, तुमची भूमिका यापुढची काय असते?
मी सांगितले मगाशी बोलल्याप्रमाणे सांगितलंच की ते 4 दिवसापूर्वी या ठिकाणी कमरे इतकं पाणी होतं, म्हणजे 3 ते 4 फुटापेक्षा जास्त पाणी होतं. त्या ठिकाणी आम्ही आमचे वाघमारे मित्र तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी तब्बल 8.5 तास आंदोलन केलं, भर पावसात आंदोलन केलं. तेव्हा रिलायन्स कंपनीला आणि संबंधित ठेकेदाराला जाग आली आणि ते वरिष्ठ कार्यालयाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध झाले. परंतु हे गेली 2 ते 3 दिवस झाला हा खड्डा जैसे तेच आहे आणि यातनं पुन्हा एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुन्हा माझं प्रशासनाला, सातारा जिल्हा प्रशासनाला असेल, हायवे अथॉरिटीला असेल, रिलायन्स कंपनीला असेल, आव्हान आहे, विनंती आहे, हात जोडून सर्व काय आहे, त्याने जर 2 दिवसाच्या आत ह्या खड्ड्याच्या अनुषंगाने व्यवस्थित जर विल्हेवाट किंवा त्याचं नूतनीकरण व्यवस्थित नाही केलं तर या खड्ड्यात पुन्हा मी आंदोलन आमच्या सहकारी मित्रांच्या सहकार्याने या ठिकाणी पुन्हा आंदोलन करणार आहोत.
सर, जिल्हाधिकाऱ्यांनी आपत्ती काळाच्या आधीच म्हणजे हा अवकाळी पाऊस सुरू होण्याच्या आधी 7 तारखेला आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने एक मीटिंग घेतली होती आणि त्याच्या आराखडे मागवले होते संबंधित सर्वच यंत्रणाकडून. हे झाल्यानंतर आपण ज्यावेळेस वृत्तांकन केलं त्यानंतर त्यांनी नुकतीच एक बैठक देखील घेतली की ज्या बैठकीला सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई आणि मकरंद आबा हे मदत व पुनर्वसन मंत्री, या सर्व मंडळींची एकत्रित बैठक झाली आणि त्यांनी खास करून महामार्गाच्या लगत असलेल्या सर्व विषयांना तात्काळ कार्यवाही करा असं बजावलं होतं. ही बैठक होऊन साधारणतः 2 दिवस उलटलेले आहेत, अद्याप काही चित्र नाही. तर गणेश काय सांग?
आपण गुरुच्या बातम्यांच्या माध्यमातून आणि ते सातत्यानं महारथी तिकुंडे सर यांनी लावून धरला आणि 4-5 दिवसापूर्वी एवढा पाऊस पडत होता, इथं सगळं अगदी गुडघ्या एवढं पाणी साठलं होतं, वाहतूकदारांना त्रास होत होता, 2 गाड्या पडल्या, तर महिला पडल्या पाण्यामध्ये, खड्ड्यामध्ये. आणि हा सगळा प्रकार सातारकर बघत होते, इथले नेते बघत होते, अधिकारी बघत होते, नागरिक बघत होते. सातत्यानं इथले नागरिक ते सोडवण्यासाठी विनंती पण करत होते, पण कोणी अधिकारी नेते इथे येऊन तो सोडवत नव्हतं. सर म्हणाले तसं हा एशिया महामार्ग आहे, आशिया महामार्गातला 48 नंबरचा हा महामार्ग आहे. महामार्ग असताना एखाद्या गावखेड्यातल्या रस्त्याची दुरावस्था व्हावी तशी ह्या हायवेच्या सर्व्हिस रस्त्याची दुरावस्था आहे. मुख्य चौक आहे सातारा कोरेगाव पंढरपूर महामार्गावरचा हा मुख्य चौक आहे, त्या ठिकाणी अशी दुरावस्था झालेली आहे. आणि संबंधित जी कंपनी आहे जिच्याकडे ह्याचं दुरुस्तीचं आणि देखभाल दुरुस्तीचं काम आहे रस्त्याचं, ती संबंधित रिलायन्स कंपनीचे कर्मचारी ज्या पद्धतीनं बेजबाबदारपणाचं काम करतायत, म्हणजे आत्ताही 4-5 दिवस झाला रस्ता खोदून ठेवलाय, पण त्या रस्त्याला पुढं काय करायचं, ते गटराचं चोकअप काढायचं, ते गटर व्यवस्थित बांधायचं, अशी कुठलीही यंत्रणा त्यांच्याकडे दिसत नाहीये. फक्त ते काय म्हणतो ना की ते मग ते बरं होतं, तो छोटा खड्डा होता ते बरं होतं, आता एवढा मोठा खड्डा केलाय, ट्रॅफिक बघताय तुम्ही, एवढं ट्रॅफिक रोजचं होतंय.
पहिलं बरं होतं. छोट्याशा खड्ड्यासाठी दुरुस्तीला जर 4 आणि 5 दिवस घालवत असतील तर ह्यांच्या हातामध्ये जे राज्यातला रस्ते दुरुस्ती दिलेला आहे ते कितपत सुरक्षित आहेत?
त्यामुळं आमची विनंती आहे संबंधित ठेकेदार कंपनीला आणि बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, ठेकेदार रिलायन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना सूचना कराव्यात की हा रस्ता तत्काळ दुरुस्त करण्यात यावा आणि इथं कायमस्वरूपी हा दुरुस्त करून नागरिकांना इथं कुठला त्रास होणार नाही याची काळजी घेण्यात यावी.
तिकुंडे सर, मला तुम्ही सांगा, मी मागाशीच म्हणालो की खरं तर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक झाली, तिन्ही मंत्र्यांनी गांभीर्यानं या विषयाकडे लक्ष घातलं. आता गणेश ज्या पद्धतीनं म्हणाला आहे, तुमची पण तीच भूमिका आहे की एशिया महामार्ग असताना राज्याकडे याचा अंगुली निर्देश करायचा आणि हात झटकायचे ही प्रवृत्ती काही योग्य नाहीये. आज सातारा शहराचं नाक असलेला हा खरं तर मुख्य चौक म्हणतो आपण, या ठिकाणी एक पूल आहे, या पुलाखाली निश्चित स्वरूपामध्ये चांगल्या पद्धतीचं कामकाज होणं अपेक्षित आहे आणि इथं वारंवार पाणी साठण्याच्या घटना घडत आहेत. आज आपत्ती कोसळल्यानंतरच जागं व्हायचं का, तर संबंधित लोकप्रतिनिधींना आपण जागं केलेलं आहे. मला तुम्हाला ह्या संदर्भात एक माहिती अधिकारी म्हणून विचारायचं आहे किंवा तुम्ही वारंवार प्रशासकीय कामकाजाच्या त्रुटी दाखवता, मात्र संबंधित घटना ही जिल्हाधिकारी खरं तर आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख आहेत.
यामधून
साहेब, आपण बैठका घेताय, मात्र आपण या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन भेट द्या.
तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेट द्या, तुमच्या अधिकाऱ्यांना घेऊन या. आणि हे काम गेल्या त्या दिवशी भर पावसात ही दोघं उभी होती आणि या दोघांनी बॅरिकेड लावले, इथं महिलांच्या अपघात घडत होते ते थांबले, वाहतूक व्यवस्था वळवली. आज त्या दिवशी संध्याकाळी 8:30 8:45 पर्यंत थांबलं. त्यावेळेस संबंधित कंपनीचे अधिकारी आले. ते दिवस उलटून गेले. आज चौथा दिवस, आम्ही 4 दिवसाची वाट बघितली. आधी नुसता छोटा म्हणजे आज मोठा खड्डा खांदून ठेवलाय, काहीही केलेलं नाही. हेच का तुमचं आपत्ती व्यवस्थापन?
यामध्ये जिल्हाधिकारी असेल, मंत्री महोदय असतील, यांचा यामध्ये दोष नाही असं मी म्हणेल, कारण की यांनी मिटिंगा घेऊन संबंधित जे ज्युनियर अधिकारी आहेत, कर्मचारी यांना निर्देश दिलेले आहेत, पण त्यांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही त्यांची असते. परंतु सध्या जिल्ह्यातील प्रशासन असेल किंवा राज्यातील प्रशासन असेल, हे मंत्री महोदय असतील किंवा संबंधित जिल्हाधिकारी असतील, यांच्या आदेशाला आणि यांच्या मिटिंगला कोलदांडा दाखवत आहेत आणि हे यांच्या आदेश आणि त्यांच्या सूचना बिलकुलपणे मानत नाहीत. मीटिंग पुरता हे हो करतात, उपस्थित राहायचं, तयार करायचं आणि तिथून बाहेर पडल्यानंतर <coughs> स्वतःच्या पद्धतीने सिस्टम राबवायचा.
उपस्थित राहायचं, हा
ही तरतूद राहिली आहे की संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, हे काय ग्रॉस रेटला जाऊन ह्या गोष्टी बघू शकत नाहीत किंवा काय झाले सांगू शकत नाहीत.
बघू शकत नाही,
समाजाची सुद्धा दायित्व आहे, जबाबदारी आहे की हे वारंवार वरिष्ठांना कळवणं, व्हॉट्सअपवर असेल, <coughs> सोशल मीडियावर असेल, यामधून जिल्हाधिकारी असेल, मंत्री महोदय यांना हे पाठवणं गरजेचं आहे.
जबाबदारी आहे, बरोबर.
आणि संबंधित अधिकारी इतके निर्भीड झालेत आणि निर्लज्ज झालेत की जाऊ दे की झाली मिटिंग, आता पुढचं पुढं बघू काय करायचं, नंतर बघू, नंतर अहवाल देता येतो की काय करता येते, अशा पद्धतीने झालेत. तर मी मंत्री महोदय आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करू इच्छितो की जर त्यांच्या अधिकारी, शाखा अभियंता असेल, अभियंता असेल, संबंधित अधिकारी असेल, त्यांच्या भागामध्ये कोणत्याही प्रकारच्या आपत्तीमध्ये जर दुर्घटना झाली तर पहिल्यांदा त्याला जबाबदार धरून मग तिथला ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, सर्कल असेल, प्रांत असेल, शाखा अभियंता असेल, कार्यकारी अभियंता जे असेल, जो भी त्या भागातला असेल, जबाबदार असेल, त्याला पहिल्यांदा शोकास देऊन त्याला सस्पेंड करा जाग्यावर.
सर्व अधिकारी
त्याशिवाय सातारा जिल्ह्यातील असेल तर महाराष्ट्रातील प्रशासन व्यवस्था बदलणार नाही.
अजून कोणाचा इथं जीव जाण्याची तुम्ही वाट पाहताय का, हा खरं तर प्रश्न आहे. या घटनेचा, या ठिकाणच्या झालेल्या दुरावस्थेला पुन्हा सुस्थितीत येस तोपर्यंत गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये आपण सातत्यानं पाठपुरावा करणार आहोत. खरं तर वस्तुस्थिती दाखवण्याचंच काम आपलं आहे. कुणाला नावं ठेवणं, कुणाचे दोष दाखवणं हा आमच्या कुणाचाही हेतू नाहीये. मात्र ज्यावेळेस अशी परिस्थिती उद्भवते त्यावेळेस निर्भीडपणानं हे आपल्या लोकहितासाठी पोटतिडकीनं बोलणं हेच खरं तर माध्यमांचं देखील काम आहे. याची जबाबदारी ठेवूनच गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आपण संबंधित वस्तुस्थिती आणण्याचं काम केलेलं आहे. या दोन्ही मंडळींनी खरं तर महारुद्र तिकोंडे सर आणि त्यांचे सहकारी गणेश वाघमारे यांचा आपण मनापासून आभार मानूयात. त्यांनी आपल्याला वेळ दिलात आणि पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये आपण पुन्हा एकदा या ठिकाणी यायचं आहे आणि नेमकी वस्तुस्थिती काय.
या ठिकाणी बसणार इथे, मांडी घालून बसणार इथे.
नक्कीच सरांनी आत्ताच सांगितलं की ते मांडी घालून बसतील, तशी वेळ येऊ नये अशी खरं तर मी विनंती करेन संबंधित यंत्रणेला. पाहूयात पुढच्या टप्प्यामध्ये नेमकी ही प्रशासकीय यंत्रणा काय करते.